या झाडांमध्ये बघू शकतो मित्रांनो, हे आहे आदिशक्ती मुक्ताईचे मंदिर आणि हा जो परिसर मी आपल्याला दाखवत आहे हा मुक्ताई मंदिराच्या समोरील असलेला पूर्णा नदीचा हतनूर धरणाचा बॅकवॉटरचा भाग. हे अतिशय स्वच्छ असणे आवश्यक असताना या ठिकाणी जलपर्णी आणि घाण यामुळे अक्षरशः हे पाणी दूषित झालेले आहे. हे मुक्ताई मंदिर आणि मुक्ताईनगरच्या बाजूला असलेलं हे जलाशयाचा भाग, या ठिकाणी साचलेली घाण आणि दुर्गंधी. हा मुक्ताई गाभाऱ्याचा भाग, इथून आपण बघू शकतोच आदिशक्ती मुक्ताई आपल्याला समोर दिसत आहेत आणि मुक्ताई गाभाऱ्याच्या अतिशय समोरच या ठिकाणी हा जलाशयाचा भाग आहे. पूर्ण जलाशयाचा भाग हा या पान वनस्पतींनी पूर्णपणे झाकला गेलेला आहे. 4-5 वर्षाआधी या ठिकाणी अक्षरशः पूर्ण तुडुंब पाणी भरलेलं असायचं आणि त्या पाण्यामध्ये माणसं, मुलं हे पोहायला येत असत. एवढंच काय, वारकरी या ठिकाणी एकादशीला आल्यानंतर पवित्र स्नान म्हणून या ठिकाणी अंघोळ करून जात असत. आज परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी आपण हातसुद्धा घालू शकत नाही. वेगवेगळे वनस्पती तर आहेच, पण त्यासोबत जीवजंतू, साप, या सरपटणारे प्राणी यासारख्या अनेक गोष्टी या ठिकाणी आपल्याला दिसू शकतात किंवा त्यामुळे अपाय होऊ शकतो. त्यामुळे या पाण्यात आज कोणी उतरत नाही. ही जी परिस्थिती आहे याला संबंधित विभाग नक्कीच जबाबदार आहे. वारंवार प्रशासन सूचना देऊनसुद्धा, या प्रशासनाला सूचना देऊनसुद्धा प्रशासन ऐकत नाही काय, असा प्रश्न निर्माण होतो. आणि या ठिकाणी हा परिसर लवकरात लवकर स्वच्छ करावा. पावसाळा झाल्यानंतर तत्काळ ही जलवनस्पती साफ केली तर मग मात्र सर्वसामान्यांना, वारकऱ्यांना व नागरिकांना पोहण्यासाठी अतिशय सुंदर अशी ही जागा आहे. जय मुक्ताई. सबस्क्राईब करा Wadekars Info News. जय हिंद, जय महाराष्ट्र.